नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेम प्रकरणातून मित्रानेच केला मित्राचा घात. ही घटना गोवा राज्यात घडली असून उत्तर प्रदेश राज्यातील अमरोहा इथून रहेबर खान हा तरुण कामाच्या शोधामध्ये गोव्यात आला होता. गोव्यात आल्यानंतर त्याने परवरी या भागातील एका सलून दुकानात हेअर ड्रेसरचे काम मिळवले होते. तो चोगम भागात भाड्याने खोली करून राहू लागला होता. भाड्याच्या खोलीत राहत होता. तिथे त्याचा बाजूच्या खोलीत उत्तर प्रदेशातील आणखी चार तरुण राहत होते. त्यामुळे रहेबर खान याचे त्या तरुणांशी मैत्रीचे संबंध निर्माण झाले. सकाळी लवकर रहेबर खान हा सलून दुकानात कामाला गेला की तो रात्री उशिरा खोलीवर परत येत होता. रहेबर खान याची चोगम येथे राहत असलेल्या विकास गुप्ता नावाच्या एका तरुणाशी मैत्री झाली होती. विकास गुप्ता हाही उत्तर प्रदेशातील रहिवासी होता. तोही कामासाठी गोव्यात आला होता. विकास गुप्ता याचे तेथीलच एका नैना नावाच्या तरुणीशी प्रेमसंबंध होते. ते दोघेही एकमेकाला भेटत असत. नैना ही दिसायला सुंदर होती. कोणाच्याही मनात भरेल असे तिचे सौंदर्य असल्याने रेहबर खान यालाही ती आवडू लागली होती. तोही तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू लागला होता. ती मात्र त्याला कोणताच प्रतिसाद देत नव्हती. एक दोन वेळा रहेबर खान याने नैनाला भेटना भेटण्याचा व तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तिने त्याला स्पष्ट सांगितले की माझे विकाससोबत प्रेम आहे, तू माझ्याशी संपर्क करू नकोस. तरीही रेहबर खान हा गप्प बसत नव्हता. त्याने तिचा फोन नंबर मिळवून तिच्याशी संपर्क करण्याचा आणि बोलण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट विकासलाही माहीत नव्हती. विकास हा रेहबर खानला आपला जवळचा मित्र मानत असल्याने नैनाशी असणाऱ्या नात्याबद्दल तो रेहबर खानला सगळे काही सांगत होता. विकासचे आणि तिचे नको त्या अवस्थेतील फोटोही विकासने रेहबर खानला दाखवले होते. त्याचे हे फोटो पाहून रेहबर खान हा जास्तच चकाळला होता. गोड बोलून रेहबर खानने ते फोटो विकासच्या मोबाईलमधून आपल्या मोबाईलमध्ये घेतले होते. खऱ्या प्रेमाची कल्पना आजच्या तरुणांना नसल्याने नको त्या गोष्टी घडत आहेत. तसेच विकासच्या आणि नैनाच्या बाबतीतही झाले होते. नैनाचे आणि विकासचे नको त्या अवस्थेतील फोटो रेहबर खानला मिळाल्याने तो आता नैनाच्या मागे लागला होता.
नयनाला फोन करून तो आपल्या खोलीवर भेटायला बोलव असे विकासला सांगू लागला होता. विकास आणि आपले फोटो रेहबर खानकडे असल्याची जराही कल्पना नयनाला नव्हती. नयना ही रेहबर खानला भाव देत नव्हती. मी तुला का भेटायला येऊ असे ती त्याला म्हणत होती आणि तिने त्याला स्पष्ट शब्दात नकार देत होती. त्यावेळी रेहबर खान याने तिला धमकावण्याचा प्रयत्न केला. खरे तर विकास याला ही गोष्ट माहीतच नव्हती. आपल्या आणि नयनाच्या फोटोचा वापर अशा पद्धतीने आपला मित्र करेल याची त्याला शंकाही आली नव्हती. पण त्या फोटोचा आधार घेऊन रेहबर खान हा नयनाला धमकावू लागला होता. तो नयनाला ब्लॅकमेल करू लागल्याने पंधरा एप्रिल रोजी नयना ही रेहबर खानला त्याच्या खोलीवर भेटायला गेली. त्यावेळी रेहबर खान याने माझे तुझ्यावर प्रेम आहे, तू मला हवी आहेस असे म्हणत तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. नयना हिने त्याला स्पष्ट सांगितले की मी विकासची आहे. त्यावेळी रेहबर खान याने तिचे फोटो नको त्या अवस्थेतील विकासबरोबरचे फोटो दाखवले. हे फोटो सोशल मीडियावर टाकून तिला बदनाम करण्याची त्याने तिला धमकी दिली. आता सगळा प्रकार तिच्या लक्षात आला. त्यावेळी तेथून तिने काढता पाय घेऊन विकासला भेटून रेहबर खान याचे कारनामे त्याला सांगितले. आपला जवळचाच मित्र आपल्याला धोका देत असल्याचे बघून त्याने रेहबर खानला फोन करून धमकी दिली. त्याच्या या धमकीला रेहबर खान याने भीक न घालता तुला काय करायचे ते कर असे सरळ सांगितले होते. त्यामुळे विकासचा पारा चढला. विकास हा गोव्यात पाच सहा वर्षापासून असल्याने त्याची पर्वरी भागातील अनेकांशी ओळख होती. त्याने कांदोळी येथे राहत असलेले त्याचे मित्र खतेश कांदोळकर, सुमन बारीक, सचिन सहानी, तयान कांदळकर, सचिन सिंग यांना भेटून रेहबर खानच्या कारनाम्याविषयी सांगितले. आपली आपले आणि आपल्या प्रेयसीचे फोटो तो सोशल मीडियावर टाकून बदनाम करणार असल्याचे सांगून आता त्याचा कायमचा काटा काढायचा आहे असे त्याने त्यांना सांगितले. त्याने तसे सांगितल्यावर रेहबर खानचा बंदोबस्त करण्याचा कट विकास आणि त्याच्या मित्रांनी रचला. रेहबर खान हा रात्री उशिरा काम संपवून आपल्या खोलीवर जातो हे त्यांना माहिती होते. पंधरा एप्रिल रोजी रेहबर खान हा रात्री सलून दुकानातील काम संपवून तो चोगम रस्त्यावरून खोलीकडे निघाला होता.
त्यावेळी त्याच्या मागून एक कार आली. ती कार थोडी पुढे जाऊन थांबली. त्या कारमधून चार जण उतरले. त्यात विकास गुप्ताही होता. त्याला बघून रेहबर खान काय समजायचे ते तो समजला. रागाच्या भरात असणाऱ्या विकास आणि त्याच्या मित्रांनी रेहबर खानला मारहाण करत कारमध्ये जबरदस्तीने कोंबले. विकासला विकासने त्याला माझे आणि नैनाचे फोटो सोशल मीडियावर टाकणार काय असे म्हणत कारमध्येच त्याच्या गळ्यावर आणि मानेवर चाकू फिरवला. त्यावेळी रेहबर खान मला सोडा, मला माफ करा, मी पुन्हा असे करणार नाही असे म्हणत त्यांच्याकडे विनवणी करत होता. परंतु विकास आणि त्याचे मित्र दारूच्या नशेत असल्याने त्यांनी त्याला परत मारहाण केली. चाकूने त्याच्या हातापायावर, डोक्यावर आणि शरीरावर वार केले. या गंभीर मारहाणीमुळे रेहबर खानचा कारमध्येच मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याचे लक्षात आल्यावर विकास आणि त्याच्या मित्राने त्याचा मृतदेह रात्रीच्या वेळी पर्वरी येथील ऑडिट भवनाच्या रस्त्यावर आणून टाकून दिला व तेथून ते पसार झाले. दुसऱ्या दिवशी लोकांना सकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह पडल्याचे दिसून आले. त्यांनी या घटनेची माहिती पर्वरी पोलिसांना दिली. ही माहिती मिळताच पर्वरी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी येऊन त्यांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा केला. मयत तरुणाच्या अंगावर कुठल्यातरी धारदार शस्त्राने वार केल्याच्या खुणा दिसत होत्या. तसेच त्याला दुसरीकडे मारून येथे आणून टाकल्याचेही दिसत होते. त्याच्या खिशातील आधार कार्डवरून त्याची ओळख पटवली असता तो रेहबर खुर्शीद अली खान असल्याची ओळख पटल्यावर पुढील तपास पोलिसांनी सुरू केला. पोलिसांनी तपास करताना रेहबर खानचा मोबाईल चेक केला तेव्हा घटनेच्या वेळी त्याच्या मोबाईलवर विकास गुप्ता नावाच्या तरुणाचा फोन आल्याचे दिसून आले. <clears throat> तसेच रेहबर खानच्या मोबाईलमध्ये नैनाचेही फोटो मिळाले होते. घटनेच्या आदल्या दिवशीच त्याचे विकासबरोबर भांडण झाल्याची माहिती तो ज्या सलून दुकानात काम करत होता तेथून पोलिसांना मिळाली. या माहितीच्या वरून पोलिसांनी नैनाला ताब्यात घेऊन तिच्याकडे या घटनेची चौकशी केली असता तिने आपला प्रियकर विकास गुप्ता यांनी त्याच्या मित्राच्या मदतीने रेहबर खानचा खून केल्याचे सांगून त्यांची नावेही पोलिसांना सांगितली. या घटनेनंतर विकास गुप्ता हाही पळून गेल्याचे तिने पोलिसांना सांगितले. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनेतील खतेश कांदोळकर, सुमन बारीक, सचिन सोहनी, तयन कांदोळकर, सचिन सिंग यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी विकास गुप्ताच्या सांगण्यावरून रेहबर खानचा खून केल्याचे कबूल केले. पोलिसांनी घटनेतील आरोपी याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.